नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये राघवने कृष्णाच्या काळजीपोटी तिला भेटायचं ठरवलेलं असतं. आता राघव दार वाजवत असतो. ते सगळं पाहता इकडे पिंकी आणि गोदा दोघीसुद्धा खूप घाबरतात. मधू आणि राघव दोघेही दार वाजवत असतात आणि दार उघडायला लावत असतात. इकडे पिंकीला तर मोठं टेन्शनच येतं आणि गोदा विचार करत असते की आता नेमकं कोण आलं असेल. गोदा दार उघडते तर समोर राघव आणि मधू असतात. तर मग आता गोदा त्यांच्याकडे आश्चर्याने पाहत असते आणि राघव म्हणतो की मला कृष्णाशी बोलायचंय, पण मात्र गोदा सांगते की ती आराम करतीये. राघवचं म्हणणं असतं की मी तिला फार त्रास नाही देणार, पण मात्र मला तिच्याबरोबर बोलायचंय. गोदा म्हणत असते तुम्ही जर नंतर बोललात तर नाही चालणार का? पण मात्र राघव म्हणत असतो की मला माहिती आहे की तिची तब्येत बरी नाहीये, मी तिला फार त्रास देणार नाही, मला फक्त तिला भेटायचंय. मग आता राघवचं हे सगळं बोलणं पाहता गोदा लगेच मधूकडे पाहत स्वतःशीच विचार करत म्हणते, या काळतोंडीनंच पोलीसवाल्याचं कान भरलं असणार, एकदा का सावी सापडू दे, मी तिच्या झिंजा उपटते. आणि गोदाला देखील मधूचा चांगलाच काटा काढायचा असतो. तर मग आता त्यानंतर मधू आणि राघव दोघेही इकडे कृष्णाकडे म्हणजेच की पिंकीकडे येतात. तर मग आता त्यानंतर राघव इकडे पिंकीजवळ आलेला असतो आणि तिला विचारत असतो की कृष्णा, तुझी तब्येत आता बरी आहे का? पण याच्यावरती पिंकी काहीच रिॲक्ट होत नाही. मग आता त्यानंतर राघवला सुद्धा काहीही करून पाहायचंच असतं की नेमकं त्या ब्लँकेट खाली आहे तरी कोण. तर मग राघव लगेच चेहऱ्यावरून ब्लँकेट हटवतो, पण मात्र समोर एक आश्चर्यच दिसतं आणि समोर कृष्णा असते. इकडे कृष्णाला असं पाहता गोदाला सुद्धा धीर येतो. इकडे पिंकी सुद्धा तिथेच बाजूला लपलेली असते आणि मधू राघव तिच्याकडे आश्चर्याने पाहत असतात. तर मग आता त्यानंतर पिंकी आणि गोदा आतमध्ये आल्यानंतर त्यांनी लगेच सिंधूला फोन लावला आणि सिंधूला म्हणाले की तू जिथे असशील तिथून लगेच निघून ये, नाहीतर इथे लई मोठा प्रॉब्लेम होईल आणि समद्यांना सांभाळणं लई मुश्किल जातंय ग. मग त्यानंतर सिंधू तिकडे लगेच निघून जाते आणि आयुष शकुंतलाबाईच्या जवळ थांबतो. मग त्यानंतर शकुंतलाबाई आयुषकडे पाहत असते आणि आयुषसुद्धा रागारागाने म्हणत असतो, आईसाहेब मला तुमच्याकडनं ही अपेक्षा नव्हती. मग आता त्यानंतर राघव इकडे सिंधूला विचारतो की तुला बरं वाटतंय का आता? मग सिंधू लगेच कृष्णाच्या भाषेत बोलत म्हणते, हो आता बरं वाटतंय आपल्याला. आता राघव म्हणतो मगाशी अचानक काय झालं होतं? याच्यावरती कृष्णा म्हणजेच की सिंधू म्हणू लागते की चक्कर आली होती, कसं झालं काय कळलंच नाही. इकडे मधू लगेच तिची तोंडमारी मध्येच करत म्हणते, तुला अचानक कशी चक्कर आली ग? तर मग गोदा लगेच मधूचं थोबाड बंद करत म्हणते, अव लगीन आहे तिचं आणि अशा धावपळीमध्ये होतंय की, किती प्रश्न विचारणार अजून, जरा तिची हालत तर बघा ना. तर मधू लगेच गोदावरती ओढायला लागते. तर राघव लगेच मधूला आणि गोदाला शांत करत म्हणतो, गोदा मावशी आणि मधू प्लीज आत्ता वाद नका घालू, ऑलरेडी तिची तब्येत बरी नाहीये, तुम्ही जर वाद घातलात तर तिला अजून त्रास होईल, सो प्लीज तिला तुम्ही आराम करू द्या. मग आता त्यानंतर राघव कृष्णाबरोबर म्हणजेच की सिंधूबरोबर बोलण्यासाठी तिचा हात हातामध्ये घेऊ लागतो, पण ऑलरेडी सिंधूचा हात गुलालाने भरलेला असल्या कारणामुळे सिंधू लगेच तिचा हात आतमध्ये ब्लँकेटच्या आत घेते. राघवला लगेच त्याच्या कामाचा फोन येतो आणि तो तिकडनं निघून जातो. मग आता त्याच्यानंतर मधू सिंधूकडे येते आणि तिला विचारते, कुठे गेली होतीस तू? मग आता सिंधू लगेच मधूवरती ओरडत म्हणते ए सुंदरी, तुझ्या डोक्याची आणि मेंदूची तार काय तुटली का गं? आपण इथेच आहे, तुला दिसत नाहीये का? जेव्हा शकुंतला बाईने सिंधूच्या अंगावरती कुंकू फेकलं होतं तेव्हाचं कुंकू सिंधूच्या कपाळाला लागलेलं असतं. त्याच्यामुळे आता मधू ते पाहते आणि लगेच इकडे सिंधूला म्हणते, तू बाहेर नव्हती गेलीस, मग तुझ्या कपाळाला हे कुंकू कुठनं आलं? आता इकडे गोदा, पिंकी या दोघीसुद्धा घाबरून जातात आणि सिंधूला नेमकं तिला काय उत्तर द्यावं हे काहीच समजत नसतं. तर मग आता गोदा लगेच मधूला म्हणू लागते, अहो मधुताई, गुरुजींनी तिला हळद कुंकू लावायला सांगितलं होतं आणि तिच्या चेहऱ्यावरती पदर होता ना, म्हणून मला ते जरा नीट दिसलं नाही, कसं बसं लागलंय ते. मग आता मधू लगेच सिंधूला एक एक प्रश्न विचारत असते. आता त्यानंतर मधू विचारते की मगाशी तर तू म्हणाली होतीस की तुझं मौन व्रत आहे, मग आता कशी काय बोललीस, किती पटर पटर करतीयस? याच्यावरती सिंधू लगेच मधूला उत्तर देत म्हणते, अरे संपला आपला मौन व्रत. अगं सुंदरी, तुला एवढी सुद्धा अक्कल नाही का? मौनव्रत कधीपर्यंत होता? विधी संपेपर्यंत. मग विधीसुद्धा फिनिश आणि मौनव्रतसुद्धा फिनिश. आता मग त्यानंतर कृष्णा म्हणजेच की सिंधू मधूला म्हणते की तू मला लय प्रश्न विचारतेस, आता मी तुला क्वेश्चन विचारणार. आता तू आपल्याला सांग की गोदा मावशीची ती छोकरी कुठे आहे? सिंधूचं हे असं बोलणं ऐकल्यानंतर मधू लगेच आश्चर्याने तिच्याकडे पाहायला लागते. मधू लगेच तिला सांगते की ती मुलगी माझ्या पार्टनरकडे, तू जर माझं डील पूर्ण केलं ना तर ती लगेच मी तुला देईल. मग त्याच्यानंतर मधू जरा टेन्शनमध्येच असते, त्याच्यामुळे सिंधू लगेच तिला म्हणते की जरा टेन्शनमध्ये दिसतेस, मला सांग काय लफडा बिफडा नाही ना? मधू तिला सांगते की नाही, असं काहीच नाहीये. इकडे सिंधू म्हणत असते की तुला आपला डील लक्षात आहे ना? आपला सौदा कसा एक हात से दे आणि एक हात से ले असा आहे बरं का. तर तुला तर माहितीच आहे मी काय करेल, या कृष्णाचा कारभार नाही ढिला आणि जो या कृष्णाशी नडणार ना त्याच्यावरती करणार हल्ला, त्याच्यामुळे तू आता विचारच कर. सिंधूचं हे असं बोलणं पाहता मधूसुद्धा घाबरते आणि तिला म्हणू लागते की मी काहीही केलेलं नाहीये, ती गोदा मावशीची मुलगी आहे, ती माझ्या पार्टनरकडे आहे आणि मेन म्हणजे माझी पार्टनर फोन नाही उचलत आहे, बट don't वरी, मी तुला केलेलं प्रॉमिस नक्की पूर्ण करणार. आणि मधू घाबरतच तिकडनं निघून जाते. मधू गेल्यानंतर इकडे गोदा लगेच दार बंद करून घेते आणि इकडे सिंधू विचार करू लागते. त्यानंतर इकडे कृष्णाची म्हणजेच की सिंधूची तब्येत बरी नाही आहे म्हटल्यानंतर राघव खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. तर ऋषभ राघवला समजवण्याचा प्रयत्न करत असतो की राघव दादा तू टेन्शन नको घेऊ, कृष्णा लवकर बरी होईल. आणि दादा तुला एक सांगू का, तुझं तुझ्या बायकोची काळजी करताना रेश्माने बघितलं ना तर ती खूप डोकं खाईल रे माझं. राघव आता ऋषभला म्हणतो की सिरियसली ऋषभ, रेश्माच्या भीतीने आता मी माझ्या फिलिंगसुद्धा एक्सपोज करायच्या नाही का? त्याच्यानंतर आता ऋषभ म्हणू लागतो, अरे तसं नाही रे, पण बायका कशा असतात माहिती आहे ना. आता ऋषभ लगेच रेश्माची ॲक्टिंग करत राघवला म्हणू लागतो, काय माहिती का आता रेश्मा माझ्याकडे येईल आणि मला असं म्हणेल की बघ ऋषभ, भावाकडनं शिक जरा काहीतरी, तो कशी बायकोची काळजी घेतोय आणि तू बघ. ऋषभचं हे असं बोलणं पाहता राघव लगेच त्याच्यावरती हसायला लागतो.
रिषभ म्हणत असतो, अरे दादा प्लीज बायकोची काळजी ना जरा कमी कर, म्हणजेच की ती रेश्मा जरा मला कमी त्रास देईल. दादा हवं तर ना मी तुझ्यासाठी देवाकडे प्रार्थना करतो. आणि रिषभ लगेच देवाला प्रार्थना करत म्हणू लागतो की देवा प्लीज माझ्या वहिनीला लवकरात लवकर बरं कर. तर मग रिषभचं हे सगळं बोलणं पाहता राघव लगेच त्याच्यावरती हसायला लागतो. तर मग आता त्यानंतर राघव रिषभला म्हणतो, ठीक आहे मी समजू शकतो, नाही करणार मी माझ्या बायकोची काळजी. आणि रिषभ लगेच तिकडे निघून जातो. मग आता त्यानंतर इकडे सिंधू घडलेला सगळा प्रकार पिंकीला सांगू लागते आणि ती सांगत असते नक्की कोण खोटं बोलतंय आणि कोण खरं बोलतंय हे काहीच समजत नाहीये. मग आता गोदा मावशी लगेच सिंधूला म्हणते, दोघी बी महाबिलंदर आहे, कोणावरती सुद्धा विश्वास ठेवू नकोस. आता पिंकी लगेच सिंधूला म्हणते की आपल्याला असं गप राहून ना अजिबात चालायचं नाही. सिंधू म्हणत असते, तुम्ही जे बोलताय ना ते बरोबर आहे, आज काही जरी झालं ना तरी मी सावीला घरी परत आणणार. तर पिंकी म्हणत असते, फक्त मी नाही तर आपण सावीला घरी परत आणणार. तर मग आता त्याच्यानंतर गोदा सिंधूकडे येत विचारते, पण त्या पोलीसवाल्याचं काय, तू जर इकडनं गेली ना तर ती माजुरडी लगेच डाव साधल. सिंधूचं म्हणणं असतं की मावशी आत्ता माझ्यासाठी फक्त सावी महत्वाची आहे आणि मी नेमकं खरी कोण आहे हे शकुंतलाजींना तर कळलंच आहे. मधू म्हणत असेल तसं खरंच जर सावी शकुंतला बाईंच्या ताब्यात असेल ना तर सावीच्या जीवाला धोका आहे. सिंधू म्हणत असते की मला जायला हवं. सिंधूचं असं बोलणं पाहता पिंकी लगेच म्हणते, काय बेस्टी एकटीच कुठे चाललीये, मग मला कशाला आणलं इथं? सिंधू म्हणते की तू इथे थांब. याच्यावरती पिंकी म्हणत असते, तू इथे थांब आणि 100 नंबरी भाऊजीबरोबर लग्न कर. आता मी एक काम करते, गोदा मावशीला सोबत घेते आणि ती शकुंतलाबाई जिथे आहे ना तिथे जाते. सिंधूचं म्हणणं असतं की आत्ताच मावशीला नेणं बरोबर नाही, एकदा का सावी तुला मिळाली ना मग मी मावशीला पाठवते. पिंकी सिंधूला म्हणत असते, बेस्टी रिलॅक्स, पिंकी जिथे आहे ना तिथे घाबरायचं नसतं. तर मग आता गोदा देखील सिंधूला म्हणत असते की पिंकी ताई एकदम बरोबर बोलतायत बघ, आपली सावी जर त्या माजुरडीकडे असेल ना तर तुझं इथं थांबणं एकदम बरोबर आहे बघ. आणि पिंकीसुद्धा सिंधूला शब्द देत म्हणते, काही जरी झालं ना तरी मी सावीला शोधून काढणारच. आणि पिंकी तसं सिंधूला वचनसुद्धा देते. तर मग सिंधू लगेच प्रेमाने पिंकीच्या गळ्यामध्ये पडते. त्यानंतर इकडे दुसरीकडे मधू शकुंतलाला फोन लावण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र ती काय फोन उचलायलाच तयार नसते. आता ती फोन उचलत नाहीये म्हणून मधू खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि ती लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते, आता जर ती सावी कृष्णाला मिळाली नाही तर ती कृष्ण राघव बरोबर लग्न करेल, माझा सगळा प्लॅन फेल होईल. पण मात्र नाही, राघव फक्त आणि फक्त माझाच आहे, मी त्या कृष्णाला राघवशी लग्न नाही करून देणार. त्यानंतर इकडे दुसरीकडे आयुषने शकुंतला बाईंना एका जागेवरती बांधून ठेवलेलं असतं. त्याच्यानंतर आयुष शकुंतलावरती ओरडत म्हणतो की आईसाहेब तुम्ही असं वागाल ना असं मला अजिबात सुद्धा वाटलं नव्हतं. आईसाहेब तुम्ही सुद्धा एक आई आहात, एक आई आपल्या दुसऱ्या आईसोबत असं कसं करू शकते? आयुषने शकुंतलाच्या तोबाडामध्ये बोळा कोंबलेला असतो. त्याच्यामुळे आता आयुष शकुंतलाला म्हणतो, आईसाहेब फक्त मी बोलणार आणि तुम्ही ऐकणार. माझं आणि अन्वीचं जेव्हा लग्न ठरलं होतं तेव्हा सुद्धा तुम्ही आम्हाला किडनॅप केलं आणि त्याचा आळ बिचाऱ्या सिंधू मामीवरती घेतलात.
तेव्हा कुठे मला तुमचं खरं रूप दिसलं आणि आईसाहेब तुम्ही माझं सर्वस्व होता तो. पण असं वागून तुम्ही ते सगळंच धुलीला मिळवलं. तुम्हाला माहिती होतं की माझं अन्वीवरती किती प्रेम आहे. अन्वी आमच्या बाळाची होणारी आई आहे हे तुम्हाला माहीत असून सुद्धा तुम्ही आम्हाला वेगळं करण्याचा प्रयत्न केलात. असं का केलं तुम्ही? मला माहिती आहे की तुम्ही रागीट आहे, तुमचा रागीट स्वभाव आहे, पण मात्र असं नाही ना की एका आईला तिच्या मुलीपासून वेगळं कराल. शकुंतला सुद्धा आयुषचं हे सगळं बोलणं शांतपणे ऐकत असते आणि ती याच्यावरती काहीच रिॲक्ट होत नसते. आयुष सुद्धा खूप चिडलेला असतो आणि तो शकुंतलाला ओरडत म्हणत असतो, आईसाहेब चुकीला माफी असते पण दुनियेला नाही. तुम्ही त्या बिचाऱ्या सावीला किडनॅप करण्यासाठी मधुराणी मामीला मदत केलीत. अहो सावी अन्वीची ही छोटी बहीण आहे हे कसं विसरलात तुम्ही? सिंधू मामीने आम्हाला सपोर्ट केला म्हणून तुम्ही तिच्याबरोबर असं वागलात का? आता आयुष शकुंतला बाईला म्हणत असतो, लाज वाटते मला तुमचा मुलगा म्हणून घेण्याची. मग आता त्यानंतर राजश्री लग्नासाठी सिंधूला तयार करते आणि त्याच्यानंतर राजश्री सिंधूला म्हणते, इतकी गोड दिसतीयस तू की कितीही वेळा दृष्ट काढली ना तरी कमीच आहे. पण मात्र सिंधू सावीच्या टेन्शनमध्ये अपसेटच असते, ती काही खुश नसते. त्याच्यामुळे राजश्री लगेच विचारते, काय गं सिंधू बाळा काय झालं, तुझा चेहरा का असा उतरलाय? अगं तू आणि राघवने आजच्या दिवसाची किती वाट बघितली होती, काय झालं सांग ना. तर मग सिंधू लगेच राजश्रीला सांगते, काही नाही हो मदर, ते आपल्याला ना छोटा मोठा टेन्शन असतो. राजश्री म्हणत असते, टेन्शन काय घ्यायचं, सासरची सगळी माणसं तुझ्या ओळखीची आहे आणि एवढा प्रेम करणारा नवरा मिळालाय तुला. आता तू ना सगळं टेन्शन काढून टाक, नाहीतर फोटो नाही चांगले येणार. आता राजश्री सिंधूला म्हणते की तुझं जर काही राहिलं असेल ना तर पटकन आवरून घे, मी आलेच. आणि ती तिकडनं निघून जाते. त्यानंतर इकडे सिंधूला सावीच्या विचारामध्ये खूपच टेन्शन आलेलं असतं आणि तेवढ्यात तिला पिंकीचा फोन येतो. तर पिंकीचा फोन पाहता सिंधू लगेच फोन उचलते आणि इकडे पिंकी लगेच खुश होत सिंधूला म्हणू लागते की आपलं काम झालं बरं का, सावी सापडली. हे ऐकल्यानंतर सिंधूला सुद्धा खूप आनंद होतो आणि आता सिंधू म्हणत असते की मी गोदा मावशीला आता तुझ्याकडे पाठवून देते. तर मग आता त्याच्यानंतर सिंधू पिंकीचे आभार मानत म्हणते, पिंकी खरंच thank you, मी तुझे आभार कसे मानू ना मला तेच समजत नाहीये. पिंकी म्हणत असते, बस काय बेस्टी, उपकाराची भाषा करते का, आपला वसूल काय तुला माहिती आहे ना, दोस्तीमध्ये no sorry and no thank you. मग सिंधू लगेच पिंकीची माफी मागते. मग त्यानंतर पिंकी म्हणते, अगं टेन्शन नको घेऊ, आता स्वतःची काळजी घे, मी ठेवते फोन. आणि त्याच्यानंतर त्या दोघीही फोन ठेवून देतात. इकडे सावी सापडली आहे म्हटल्यानंतर सिंधू खूपच खुश असते आणि इकडे सिंधू लगेच देवाचे आभार मानत म्हणते, thank you so much बाप्पा, तू माझ्या सावीला मला परत दिलं. मग आता त्यानंतर तेवढ्यात लगेच तिथे रागारागामध्ये मधू येते. मधू सिंधूला म्हणजेच की कृष्णाला म्हणते की बॅग पॅक केली ना, सगळं सामान व्यवस्थित ठेव, आपल्याला आत्ताच निघायला हवं आणि चल. आणि मधू सिंधूला तिकडनं घेऊन जाऊ लागते, पण मात्र सिंधू लगेच मधूचा हात झटकावून टाकते आणि तिला म्हणते, म्हणजेच की तुला छोकरी सापडली का?
याच्यावरती मधू म्हणू लागते, माझी पार्टनर फोन नाही उचलत आहे, बट don't वरी, मी तुला प्रॉमिस करते की आज तुला ती मुलगी नक्की मिळणार. आणि सिंधू मधूला तिकडनं घेऊन जाऊ लागते. पण मात्र सिंधूला काही यायचंच नसतं, त्याच्यामुळे सिंधू मधूचा हात झटकावून टाकते आणि तिथे बेडवरती जाऊन बसते. तर मग मधू लगेच विचारते, अगं तू अशी बसली आहेस काय, चल ना. पण मात्र सिंधू सांगते की आपल्याला नाही यायचं तुझ्याबरोबर. मधू लगेच कारण विचारते तर सिंधू सांगते की ते मी तुला का सांगू, आपला मूड ना चेंज झाला असं समज. मधू मात्र सिंधूला म्हणत असते की तुला पैसे हवेत का, सांग किती पैसे हवेत, मी देते तुला. एवढा काय ॲटिट्यूड तुझ्यामध्ये, तुला इतके दिवस ती मुलगी हवी होती म्हणून गोदा मावशीला सतत तिला भेटायला पाठवत होतीस ना, मग आता काय झालंय? सिंधू म्हणत असते ते मी तुला का सांगू. याच्यावरती मधूचं म्हणणं असतं की कारण की आपलं डील झालंय, तुला मला सांगावंच लागेल. तर मग सिंधू लगेच सांगू लागते, कारण आपलं डील तुटलंय, कारण तू मला दिलेला प्रॉमिस प्रत्येक वेळी मोडलायस. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत मधू राजेश्रीकडे येत म्हणते, खरंच खूप महत्त्वाचं बोलायचं आहे तुमच्याशी, तुम्ही आत्ताच्या आत्ता हे लग्न थांबवा. तर राजेश्री देखील मधूचं हे बोलणं पाहता तिच्यावरती ओरडत म्हणते की वेड लागलंय का तुला? मधू म्हणत असते की प्लीज आत्ताच्या आत्ता लग्न थांबवा, नाही थांबलं ना तर खूप प्रॉब्लेम होतील. मधूचं बोलणं पाहता राजेश्रीला राग येतो आणि ती खणखण मधूच्या कानाखाली बसवते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.